नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत अगदी आचारी पद्धतीने चमचमीत डांगराची भाजी. तर ही डांगराची भाजी तुम्ही एकदा जर अशा पद्धतीने बनवून खाल्ली तर तुम्ही वारंवार डांगराची भाजी खायला कंटाळणार नाही. डांगराच्या भाजीचं नाव घेताच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी येईल. इतकी जबरदस्त आणि पंक्तीत जशी असते ना तशीच ही डांगराची भाजी चवीलासुद्धा लागते. चला तर वेळ न घालवता पाहूया आपली रेसिपी. तर रेसिपी करण्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे. तर आता कढईमध्ये तेल घालून घेतलं. भाजीची मोठी पळी तेल घालायचं, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आलं आणि लसूण थोडासा दरदरा असा कुटून घेतलेला आहे. त्याचमध्ये थोडेसे जिरे घालून घेतले आणि याला आपल्याला तेलामध्ये आलं लसूण पेस्ट चांगली फ्राय करून घ्यायची आहे. जास्त करपवायची नाही, पण पूर्ण त्यामधला कच्चापणा जाईल अशा पद्धतीने ती फ्राय करून घ्यायची. आलं लसूण पेस्ट परतली की यामध्ये थोडेसे मेथीदाणे घालायचे आहे. तुम्हाला जर आचारी पद्धतीने बनवायची तर मेथीदाणे घाला. त्यानंतर थोडीशी सोप घातलेली आहे, जी बडीशेप आहे ती. त्यानंतर 3 मिरच्या इथे कट मारून टाकलेले आहे, तुम्ही कट करूनसुद्धा टाकू शकता. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा. ही छान अशी तुम्ही जर फोडणी भाजीला देताना तयार केली ना तर मग मात्र तुमची डांगराची भाजी अगदी आचारी पद्धतीने होते. त्यानंतर कट करून घेतलेला डांगर घालायचा आहे. डांगराची आपल्याला अजिबात सालं काढायची नाही, डांगर सालीसकटच अशा पद्धतीने कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घालून घेतला. मसाले तेलामध्ये न घालता अगोदर डांगर घालायचा, थोडासा तेलामध्ये परतला की त्यामध्ये आपण किचन किंग मसाला, थोडासा लाल तिखट आणि घरगुती मसाला 1 चमचा अशा पद्धतीने इथे मसाले वापरलेले आहेत. थोडीशी हळद घालायची. ह्याला मिक्स करण्या अगोदर यामध्ये मीठसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने यामध्ये मसाले घातले तर याची टेस्ट आणखीन छान येते. त्याचबरोबर आपल्या ह्या भाजीला तरी असेल तर ही भाजी खायला खरंच खूप सुंदर लागते. तर डांगराची भाजी बहुतांश किंवा बऱ्याच ठिकाणी तरी असतेच, त्यामध्ये थोडासा रस्सा आणि डांगराची फोड अशी ही भाजी खायला असेल तरच ती भाजी खायलासुद्धा तितकीच टेस्टी लागते. ती खूप पातळ किंवा खूप घट्ट असं नसून तिचं कॉम्बिनेशन थोडीशी पातळ असते. त्याचबरोबर थोडंसं आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालणार आहोत लास्टला. तर आता इथे भाजीला उकळी आलेली आहे. यामध्ये कट करून कोथिंबीर घालायची. भाजीला थोडीशी अशी तरी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला थोडीशी अशी तरी आलेली आहे. यानंतर आपल्याला याला पळी देऊन घ्यायची आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. तर मी कमीत कमी 3 ते 4 मिनिटं अशीच भाजी शिजवून मग झाकण ठेवलेलं आहे. आणि आता ही झाकण ठेवून परत 2-3 मिनिटं शिजवून घेतली. डांगर शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही.
त्यामुळे जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर डांगर आपला भाजीमध्ये पूर्णतः जास्त शिजला की तो विरून जातो आणि मग भाजी खायला एवढी मजा राहत नाही. तर डांगर आपल्याला 90% शिजवून घ्यायचा आहे, 10% डांगर आपल्याला थोडासा कच्चा ठेवायचा आहे, म्हणजे डांगराची भाजी तेवढीच टेस्टी लागते. त्यानंतर यामध्ये मी दाण्यांचा कूट घालून घेत आहे. तर मी शेंगदाणे भाजून केलेला कूट इथे वापरत आहे, म्हणजे त्याने आपली भाजी टेस्टी लागते. तर पोहे खायचे 2च चमचे आपण इथे शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. जास्त प्रमाणात शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरायचा नाही, तरीसुद्धा आपली भाजी खायला टेस्टी लागत नाही. अगदी परफेक्ट आचारी जशी बनवतात ना तशी आज आपण ही डांगराची भाजी बनवलेली आहे आणि खरंच वाससुद्धा खूप सुंदर सुटलेला आहे. टेस्टलासुद्धा इतकी जबरदस्त लागते ही भाजी, नक्की बनवून पहा. तर तुम्हाला आता मी ही सर्व करून दाखवते. तर जबरदस्त डांगराची मस्त पंक्तीत बनवतात तशी आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला नेहमीप्रमाणे आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, तसंच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.